नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मी आपल्यासमोर माझ्या भास आभास या कादंबरीचे चौथे प्रकरण धमकीपत्र हे वाचणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील व्यक्ती, स्थळे आणि घटना यांचा कोणत्याही व्यक्ती, स्थळे आणि घटनांशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. नंतरचे 4 दिवस मी सर्व पत्रे परत परत वाचून काढली. कोलकाता येथील एका नाईट क्लबमध्ये ती डान्सर असताना तिच्या फॅन्सची पत्रे, तसेच बऱ्याच फॅन्सकडून तिला आलेल्या लग्नाच्या मागण्या, असाच भरणा होता तो. फक्त बिपिन नावाच्या एका सहकलाकाराची पत्रे जास्त होती. त्याची व रीटाची सही असलेला एक छानसा फोटो पण होता. त्यात राकेशचे फक्त एक पत्र होते, अतिशय संक्षिप्त. कदाचित काही कारणामुळे हेच एक पत्र तिने जपून ठेवले असेल. पत्र असं होतं. प्रिय रीटा, अजून आपल्यासमोरील धोका टळला नाही. इथे जास्त काळ थांबणे धोक्याचे आहे. काय करायचे ते जास्तीत जास्त एका आठवड्यात ठरव. सध्या माझ्याजवळ आपल्या दोघांना पुरेल इतका पैसा आहे. आपण सुरतला जाणे सोयीस्कर ठरेल. सर्व शांत झाल्यावर नंतर परदेशी जाऊ. एक नवीन आयुष्य सुरू करू. लवकर कळव. तुझा राकेश. मला या पत्रावरून तरी काही उलगडा झाला नाही ही अशी कोणती गोष्ट होती ज्यामुळे रीटाला या गिधाडाशी लग्न करावं लागलं. रीटाने राकेशला धमकीची पत्रे का लिहावी? काहीतरी माझ्या हाती लागलं नक्कीच होतं, पण मला त्याची संगती लावता येत नव्हती. सहाव्या दिवशी मी ऑफिसला फेरी मारली. आशा कामात होती. नेहमीप्रमाणे दाणदाण टाईपरायटर ठोकत होती. हॅलो, तुला एकदा भेटावंसं वाटलं, मी म्हणालो. मी कामात आहे. चांगली गोष्ट आहे, याचा अर्थ आहे धंदा जोरात आहे. पवन, मला तू इथे नकोयस. ठीक आहे, पण मला वाटलं की तुला काही मदत करावी. मला तुझी मदत नको.
मला मान्य आहे मी तुझ्याशी नीट वागलो नाही, पण मी माफी मागतो. त्याची गरज नाही. आपला बॉस एकच आहे. मी तुला कामात काही मदत करू का? एकच मदत कर, इथून चालता हो. ते तर मी करणारच आहे, पण अजून काही धमकीची पत्र आली का? नाही, तू आल्यापासून एक पण नाही आहे. आणि बरं झालं आठवण करून दिली. 8-10 दिवसांनी राकेश येईल तेव्हा मी त्याला तुला उगाच पोसू नकोस हे सांगणार आहे. मी माझ्या बडबडीने रीटाच्या साथीला ही दुसरी तोफ निर्माण केली होती. सायंताराला परतल्यावर मी सर्वप्रथम टाईपरायटर बाहेर काढला. बराच विचार करून मीच एक धमकीपत्र टाईप केलं. त्यात लिहिलं, तुला 3 वेळा वॉर्निंग दिल्या आहेत, ही शेवटची. यानंतर तू स्वतःला सुरक्षित समजू नकोस. कधीतरी कुठेतरी आम्ही तुला ठार करू. मरण पण तुला तडकाफडकी येणार नाही. कुत्र्या, त्याआधी आम्ही तुझे खूप हाल करू. पत्र मिळाल्यानंतर राकेशची काय अवस्था होईल याची मी कल्पना करू शकत होतो. आशा तर मला काढायचा विचार पण त्याच्या गळी उतरवू शकली नसती. आणि रीटा स्वतःला गुंतवू न देता ती राकेशला काहीच सल्ला देऊ शकत नव्हती. राकेश जेव्हा रीटाला पत्र दाखवेल तेव्हा तिचा चेहरा कसा होईल हे बघण्याची मला तीव्र इच्छा होती. सोमवारी मी पत्र पोस्टात टाकलं. घरी येताच फोन वाजला. राकेश फोनवर होता. रात्री 9 वाजता आम्ही येऊ, एअरपोर्टवर ये, एवढंच तो म्हणाला. आवाजावरून त्याला खूप सर्दी झाली आहे असं वाटलं. मी 8:30लाच एअरपोर्टवर पोचलो. तीच रिसेप्शनिस्ट काउंटरवर होती. मला बघताच म्हणाली, राकेश 9 वाजता येणार आहे, म्हणजे तुला परत कमाई, आपलं काम कर. बरोबर 9 वाजता रीटा व राकेश त्याच्या प्रसिद्ध कोटसह आले. एक पोर्टर त्यांचे सामान घेऊन आला. त्याने एक ब्लँकेट पण कुठून तरी पैदा केलं आणि ते राकेश लगेच स्वतःभोवती गुंडाळलं. राकेश, ट्रिप कशी काय झाली? काही विचारू नकोस, मला जबरदस्त सर्दी झाली आहे. कार कुठे आहे की मला रात्रभर असेच उभं राहावं लागणार आहे? मी धावत कार आणायला गेलो. कार आणल्यावर मी सामान डिकीत ठेवलं. राकेश आणि रीटा तोवर आधीच मागे बसले होते. कार सुरू करण्याआधी मी राकेशला विचारलं, राकेश, तुला जास्त त्रास होत असेल तर खिडकी बंद करू का? बंद कर आणि लवकर घरी चल. राकेश, सारखी चिडचिड करू नको, रीटा म्हणाली. तुला सांगायला काय होतं, त्रास मला होतोय. 3 दिवस झाले मी धड श्वास पण घेऊ शकत नाही आणि धड झोपलो पण नाही. रीटाने काहीतरी उत्तर देण्यासाठी तोंड उघडलं, पण मी स्मितहास्य करताना बघून गप्प बसली आणि खिडकीबाहेर बघू लागली.
राकेश, तुला एकदम एवढी सर्दी कशी काय झाली? तू गप्प बस आणि गाडी चालव. इथे मी मेलो तरी कोणाला त्याचं काही आहे का? आता हसायची पाळी रीटाची होती. घरी पोचताच राकेशने मला सुनावलं, पवन, तू दुसरं काम बघ. या ट्रिपमध्ये माझे फार नुकसान झालं आहे. तुला उगाच पगार देणं मला परवडत नाही. ठीक आहे राकेश, माझं काही म्हणणं नाही, पण एक प्रकारे तू तुझा विमाच रद्द करत आहेस. उद्या जर काही झालं तर तुझ्याबरोबर कोणीच नसणार. तो माझ्या नजरेला नजर न देता म्हणाला की तो प्रॅक्टिकल जोकच वाटतो. रीटा पण म्हणते की 3 आठवड्यात कुठं काय झालं, कशाला उगाच पैसे वाया घालवायचे, मला परवडत नाही बस. उद्यापर्यंत थांब, मी मनात म्हणालो. उघडपणे मात्र त्याच्याशी सहमती दर्शवली. ठीक आहे, बुधवारीच मी जाईन. मी इतक्या लवकर तयार होईल असं त्याला पण वाटलं नसावं. पण बुद्धिबळाचे डाव माझ्या चांगल्याच लक्षात राहतील. डाव खेळायला मात्र अधूनमधून येत जा बरं का. उद्या वेगळा डाव सुरू होईल, मी पुटपुटलो. काय म्हणालास? काय नाही. ठीक आहे, मी आता आराम करतो. रीटा तेवढ्यात तिथे आलीच. मी काही खायला करू का? नको, मी आता झोपणार आहे म्हणत तो गेला पण. राकेश तुला काही म्हणाला का? रीटा म्हणाली. कशाबद्दल? हा आठवडा तुझा येथील शेवटचाच. हो, काहीतरी म्हणत होता खरा, पण मी लक्ष दिलं नाही. जास्त आजारी असल्याने बडबडत असेल असं मला वाटतं. तू स्वतःला जरा जास्त शहाणा समजतो, खरं आहे ना? बुधवारी तुझा इथला शेवटचा दिवस नक्की. रीटा, एवढ्या ठामपणे काही बोलू नकोस. बुधवारला अजून 2 दिवस आहेत. तिने रागाने माझ्याकडे बघितले आणि निघून गेली. दुसऱ्या दिवशी 10 वाजता फोन वाजला. फोन मीच उचलला. मला राकेशशी बोलायचं आहे. आशाचा आवाज मी ओळखला. तो आजारी आहे, अजून झोपला आहे. फोनवर येऊ शकणार नाही? नाही, त्याला भयानक सर्दी झाली आहे. महत्त्वाचा निरोप आहे, मला सांग. त्याला म्हणा मी 12 वाजेपर्यंत येत आहे. नको येऊ, कारण तुला स्टेशनवरून घ्यायला मला यावं लागेल. नीट बोल आणि सांगितलं तेवढं कर. तिने रिसिव्हर आदळला. म्हणजे पत्र मिळालं आणि तिने वाचलं, नाहीतर ऑफिस सोडून तिला इथे यायचं काय गरज. मी आरामात राकेशकडे गेलो. तो पांघरून घेऊन झोपला होता. त्याला आवाज देता तो चिडून म्हणाला, मला एकट्याला राहू द्यायचं नाही का? मी झोपायचा प्रयत्न करत आहे. आशाचा फोन होता, ती 12 वाजेपर्यंत येत आहे. तो दचकला, अर्धवट उठून बसला. इथे? हो, मी काय करू? तिला आणायला जाऊ का नको? जा. ती काय येत आहे याबद्दल काही बोलली का?
काहीतरी महत्त्वाचं आहे एवढंच म्हणाली. लवकर जा आणि तिला घेऊन ये. मी निघणार तेवढ्यात रीटा बाहेरून आत आली. कुठे चालला? आशा येत आहे तिला आणायला. तिने चेहरा वाकडा केला आणि ती राकेशकडे गेली. म्हणजे रीटाचे आणि आशाचे पण पटत नव्हतं. आशा स्टेशन बाहेर येताच मी तिला हात केला. आशा, प्रवास कसा काय झाला? पवन, कामाशी काम ठेव. मला पण हौस नाही तुझ्याशी बोलायची, पण एवढी धावपळ रोज केली तर नक्कीच बारीक होशील. पवन, कधी काळी संधी मिळाली तर मी तुला चांगला धडा शिकवेन. मी त्याच दिवसाची वाट बघत आहे. माझ्या तोंडून नियतीच बोलत होती. सायंताराला पोचल्याबरोबर रीटा व आशा राकेशच्या खोलीत घाईने गेल्या आणि त्यांनी दार बंद केलं. शक्य असतं तर मला त्या खोलीत माशी व्हायला पण आवडलं असतं. मला लवकरच बोलावणं येईल याची मला खात्री होती. या दोघी पण राकेशच्या मागे लागून कमीत कमी माझ्याऐवजी दुसरा अंगरक्षक ठेवावा म्हणून प्रयत्न करणार याची मला खात्री होती. राकेश या दोघींचेही ऐकणार नाही याची पण मला खात्री होती, कारण त्याच्यासमोर रमणला मी मारलेला ठोसा. धमकीचे पत्र पाठवण्याची माझी चाल फारच यशस्वी ठरली होती. 3 वाजायच्या सुमारास एक लोकल टॅक्सी आली आणि आशा गेली. ही फारच मलूल वाटत होती, डोळे पण लालसर दिसत होते. याचा अर्थ तिला स्टेशनवर सोडण्याकरता पण राकेश मला जाऊ द्यायला तयार नव्हता. राकेशनी नंतर 15 मिनिटांनीच मला बोलवलं आणि अंथरुणातच बसून होता तो बिचारा. काही न बोलता त्याने मला पत्र दिलं. मी पण वाचायचं सोंग केलं. आशानं आणले. पवन, तू जाऊ नकोस, समजलं? आता जास्त ताणण्यात अर्थ नव्हता. अजिबात काळजी करू नको राकेश, कोणी तुला हात नाही लावू शकणार. तुला खात्री आहे? जे कोणी असतील ते तुला फक्त घाबरवण्याचा प्रयत्न करत आहे असं मला वाटतं. तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही ही जबाबदारी माझी. त्याचे ओठ कोरडे पडले होते. त्यांनी ओठावरून जीभ फिरवली. काल मी जे काही तुला बोललो त्यामागे रीटा होती. मला स्वतःला तसं वाटत नव्हतंच. राकेश, तुझी तब्येत ठीक नाही हे मी तुला काल पण म्हणालो होतो. खरंच जे काय झाले ते विसर. आणि आम्ही दोघांनी हात मिळवले. रात्री जेमतेम तासभर झोप झाली नसेल तोच मला एकदम परफ्यूमचा वास आला आणि मी जागा झालो. लाईट लावायला उठणार तोच तिचा आवाज आला, लाईट लावू नकोस. तुला काय पाहिजे? आम्ही अंधारातच कुजबुजत होतो. पत्र तूच लिहिलं, खरं आहे ना? दुसरं कोण लिहिणार? पण का? मला इथं राहायचे आहे म्हणून. तुला इथं का राहायची इच्छा आहे? तुझ्याकरता. आता मी काय करणार आहे तुला कल्पना आहे? राकेशला सांगणार?
मग मला पण सांगावं लागेल की आधीची 3 पत्र कोणी लिहिली होती. नंतर एकदम शांतता. त्यानंतर मी लाईट लावला तर ती निघून गेली होती. त्या रात्री मला झोप लागली नाही. किंचित डुलकी लागली तरी तीच स्वप्नात यायची. मी तिला कोंडीत पकडल्याची मला खात्री होती, पण त्याचबरोबर ती साधारण नाही, तिच्यापासून सावध राहायला हवं असंही मला माझं अंतर्मन सांगत होतं. सकाळ झाल्यावर मला सुटका झाल्यासारखं वाटलं. दिवसभरात राकेश आजूबाजूला नसताना तिला भेटून एकदा सज्जड दम भरण्याचं मी ठरवलं. पण राकेशला भेटल्यानंतर या सर्व योजनेचा बोऱ्या वाजला, कारण तो एकतर इतका घाबरला होता की एक क्षणभर मला नजरेआड होऊ द्यायला पण तयार नव्हता. आजारी होता तरी हॉलमध्ये येऊन बसला. येथून सर्व येणारे जाणारे दिसू शकतात असं त्याचं तर्कट. रीटा पण मला दिवसभर टाळतच होती. शेवटी संध्याकाळी 6च्या दरम्यान राकेश हॉलमध्ये बसल्यावर मी त्याला म्हणालो, मी जरा एक चक्कर मारून येतो, सर्व व्यवस्थित आहे की नाही ते बघतो. हो हो, सगळी दार खिडक्या बंद आहेत का बघ, पिस्तूल वापरतोस का? राकेश, मी सैन्यात होतो. हो खरंच, हे घे म्हणून त्याने एक .38 कोल्ट रिव्हॉल्वर ड्रॉवरमधून काढून मला दिलं. गोळ्या भरल्यात. राकेश, तुझ्याजवळ लायसन आहे का? नाही, मला त्याची गरज नाही. मग नको, लायसन नसताना वापरणं फार धोकादायक असतं असं म्हणून मी त्याला ते परत केलं. खरं कारण म्हणजे माझ्याजवळ रिव्हॉल्वर राहिलं असतं तर ते वापरण्याचा मोह मला झाला असता हेच होतं. ठीक आहे असं म्हणत ते त्याने परत ड्रॉवरमध्ये ठेवलं. मी जेव्हा बाहेर जाण्यासाठी वळलो तेव्हा त्याने रीटाला बोलावून आण असं मला सांगितलं. ती किचनमध्ये असेल असं मी सांगताच जिथे असेल तिथून तिला बोलावं असंही तो म्हणाला. मी किचनमध्ये गेलो, राकेश बोलावतोय म्हणून सांगितलं. तिने माझ्याकडे बघितलं आणि हसली. आतापर्यंतच्या वास्तव्यात तिने स्वतःहून केलेले हे पहिले हास्य. बोलावणारच, तू त्याची फारच गाळण उडवली आहे. ते असू दे, तू रात्री भेट, मला जरुरी बोलायचे. आता कठीण आहे. राकेश एक मिनिटभर एकटा राहायला तयार नाही आणि त्याला तूच कारण आहेस. तेवढ्याच राकेश तिथे आलाच. तुम्ही दोघे इथं काय गप्पा मारत बसलाय? तिथं माझा एकट्याने जीव चाललाय, तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही का? रीटा किती हुशार आहे याची मला तेव्हा कल्पना आली. सौम्य धमकी देऊन जे सहज झालं असते त्याला मी झणझणीत भाषा वापरून अजूनच गहन केलं होतं.
दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता फोन वाजला. राकेशनेच उचलला. मी समोरच असल्याने त्याने मला सांगितलं की आशा येते. मला पहिल्यांदाच आशाच्या येण्याचा आनंद वाटला. म्हणजे 2 तास यांची खलबतं चालणार. मी रीटाला भेटू शकत होतो. मी आणायला जाऊ? उत्तर माहिती असून पण मी उगीच विचारलं. नको, ती येईल टॅक्सीने. 4च्या दरम्यान आशा आली. मी आशा आल्यावर साधारण 15 मिनटं जाऊ दिली आणि नंतर मी खोलीकडे जाण्यास निघालो तर शेडच्या दारातच रीटा उभी होती. मी तुझ्याकडेच येत होतो, मला कल्पना आहे. याआधी आपण भेटणे सुरक्षित नव्हतं. नको पवन, ते बघतील. मी दाराच्या फाटीतून बघितलं, आशा आणि राकेश बोलताना दिसत होते. त्याची काळजी नको, अजून 2 तास ते बाहेर येत नाही असे म्हणत मी मागे बघितलं तर ती दोन्ही हात डोक्यामागे ठेवून मंदपणे हसत होती. मला हे पण माहिती आहे म्हणून मी निर्धास्त आहे. मग हा दुरावा का? मी तर वेडा झालो आहे. मी प्रथम तुला पाहिलं आहे तेव्हाच मी तुझ्या प्रेमात पडले होते आणि माझ्याकरता वेडी होणारी लोकं मला आवडतात. आणि आमच्यातलं अंतर कमी झालं. नंतर 5 मिनिटांनीच ती म्हणाली, पुढच्या वेळेस राकेश जेव्हा सुरतला जाईल तेव्हा मी इथेच राहीन. यावेळेस तरी का गेलीस? त्याला संशय येऊ नये म्हणून. म्हणजे तो आता जाईपर्यंत मी तुझ्यापासून दूर राहायचं असंच ना? हो, साधारणपणे तो महिन्यातून एकदा जातोच. हे असे कुठवर चालायचं? आपण राकेशचा खून करेपर्यंत. मित्र, हे होते भास आभास या कादंबरीचे धमकीपत्र हे चौथे प्रकरण. हे कसे काय वाटले हे कॉमेंट करून जरूर कळवा. माझ्या इतर कादंबऱ्या आणि कथा ऐकण्याकरता Oviraj चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपण Oviraj चॅनल अजून सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमंडळींसमवेत शेअर करा. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.